ओम साईराम. नवीन एका व्हिडिओमध्ये मी रुक्मिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आम्ही बाहेर चाललेलो आहोत, तर म्हटलं हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करावा. चला तर आपण या व्हिडिओला सुरुवात करूया.
पातळीत आई पातळीत जातोय.
तर आम्ही कुठे चाललो?
पातळीत.
पातळीत.
हा.
इकडे ओम बी तयार झालेला आहे आणि वैष्णवी आज घरीच आहे. तिला म्हणजे काही काम नसल्यामुळं तिला म्हटलं की तू इथंच थांब, कारण की बाहेर खूपच ऊन आहे. तर आम्ही आणि माऊली आणि ओम आम्ही चौघजण चाललेलो आहोत आज साहेबी. तर कंटिन्यू व्हिडिओ पहा, स्किप करू नका. वॉच घालायचं तुम्हाला?
मग मी काय बिना वॉचचा आहे का? माझं घड्याळ मला घालायला चोरी झाली का? माझं घड्याळ मला घालायला चोरी झाली.
जमानाच असा निघाला.
पिशवीत पिशवीत.
तर दुपारचे 3 वाजलेले आहेत आणि घरातले रेग्युलर जे कामं होते ते झालेले आहेत. तर म्हटलं आपण आता थोडंसं काम आहे बाहेर, तर म्हटलं काम बी होईल आणि एकात एक कामं होत जातील आणि सुट्टीही थोडी राहिलेली आहे. तर म्हटलं चला आपण झाडालाच चिकू पिकलेला होता आणि एकदम गोड आहे आणि ओमला पण आवडतो. ओमची बघा गाई आता. ओम तुला जायचंय बाहेर, तर मग चिकू कशाला खातो? हां, चिकू पण पाहिजे, फिरायला पण जायचंय.
मग उतर आणि गेट बंद कर.
आले चार्जिंग
पाहू शकता हे नळ्या एकदम चांगलं काम चालू आहे. नळ योजना आणलेली गावात खूप साधारण.
गावातल्याच लोकांना होतं ना पहिलं पाणी.
नाही, गावातलं पूर्ण नव्हतं ना पाणी नॉर्मल,
तर हे आपलं गाव आहे आतमध्ये, इकडं आपण गावाच्या बाहेरूनच चाललेलो आहोत.
कारण आपलं गावातलं घर पडलंय, पाण्याजोगच नाही राहिलं तर काय.
कुठं जायचंय बाबूला?
पातळीतला.
पातळीला.
हा.
तर
नाही रे बेटा, टर्निंग येत.
असे गोल गोल टर्निंग येतं आणि आपल्या गावाकडचा एक रस्ता एकदम सुपर आहे, कारण की आता नवीनच झालेला आहे त्यामुळं.
असं करताय बाय.
आणि पाथर्डीला जायला आपल्याला जास्त वेळ काय लागणार नाही.
बाबा ते काय
हा, अरे ती पाईपलाईन चालू आहे ना इकडे, पैठणच्या तलावाचं पाणी येणार आहे ना पूर्ण.
आले ते कार्ड.
ते काढ होय.
काळ काळ
हा.
हे रे ते आपण जे के मोटर्सला काम केलं ना गाडीचं, त्याचा तो ब्रँड आहे, याचा परफ्यूमचा ब्रँड आहे तो जे के मोटर्सचा.
हा. ज्याच्या मोठाचा
हा ते म्हणला असं ना.
आपले आप बाबाने धरलं नाही का रे ट्रेनिंग?
हा. नाही.
हा हा हा
सरीचं काम केलं.
मला वाटलं स्टिकर काढून मी.
हा, असं वाटलं होय तुला खेळायला पाहिजे होतं का?
ए नाही,
मग
तर गाडीचे आहे ना.
आज लग्नाची तारीख दिसते, लय गाड्या चालल्या बुवा लग्नाच्या.
हा हा हा, लग्नाच असेल एखाद्या वेळेस.
ठीक आहे. हा.
हा, कलोली.
कलोलीत.
हा, आता मावत्याच जाणार.
पातळीत.
पातळीत.
पाथर्डीच्या रस्त्यानेच चाललोय.
एकदम ताजा ताजा ऊस शेतातून आणल्यावर दिसतोय आता.
शूज तिथं
आणि ओम तुला ज्यूस प्यायचं ना, चल बाहेर. तर आता आपल्याला ऊसाचा रस प्यायचा आहे, मुलांना प्यायचा होता. तर चला मग आपण आता रस पिऊया.
पूर्ण लाकडाचं आहे म्हणलं. आणि उन्हाळ्यामध्ये प्यायला भारी वाटतं, जरा थंड थोडं.
लोखंडा का असला कृष्णाच्या उतरायला त्याच्यात.
अद्रक आहे का? अद्रक आणि लिंबू.
लिंबू.
ओम तुला ज्यूस प्यायचा?
हा.
प्यायचं? सगळे उभं राहिले तर आता इथं ज्यूस करायचं चालू आहे. ओमला ज्यूस प्यायचा. एकदम ताजा ताजा असा ऊसाचा ज्यूस तयार झालेला आहे. चला आपण आता सर्वजण पिऊया
घरचा ऊस येणार आहे.
नाही नाही, विकत नाही.
ऊस होता पाहिला तुमच्याकडे?
पहिला होता पण आता पाणीच नव्हतं त्याच्यामुळे कुठे
असं का? मग कोण येतात?
ज्यूस. तर आज रस्त्याने खूपच गर्दी दिसत आहे, कारण की लगन सराई बी आहे आणि मढीला कोणी कोणी
ओमू, तू बस बर खाली.
मी इथलं पकडलेलं होतं.
मढीला पण चाललेलं आहे, त्यामुळं
आमच्या पाथर्डीपासून कानिफनाथाचं देवस्थान खूप जवळ आहे आणि त्यांची कानिफनाथाची यात्रा असते, त्यामुळे खूप महाराष्ट्रातून दूरदूरून लोक येतात दर्शनासाठी.
आज भीड दिसत आहे रस्त्याने. आणि जागजागेवर जेवणाचे स्टॉल पण लागलेले आहेत.
नाही, ते त्यांचंच असतं, ते येतात ना, ते बरोबर घेऊन येतात जेवण वगैरे सगळं त्यांचं बरोबर असतं.
हा हा हा. तर आपण आता पाथर्डीमध्ये आलेलो आहोत. आपल्याला अर्धा तासच लागला आहे की नाही?
पाथर्डी यायला नाही टाइम लागलेला आहे.
हा
आपण तिथं 15 मिनिटं गेले ज्यूस प्यायला आपले, पण आपलं काम उलट झालं ग.
हा
साहेब, मला डोळ्यांना लयच कसं तकलीफ द्यायला लागला रे डोळा.
हा, धुळीनी झाला असेल तुम्हाला.
हा,
धुळीची सवय नाही ना, आणि ते फुफाट्याचेच काम कर.
धुळीन ते रुचिक पडला ना रे ते पपईचा.
हा, तेव्हापासून डोळ्याला पाणी येते ना.
नाही तर एखादा ड्रॉप घ्यावा चांगला बघू इथं.
हो ना, त्याला दाखवू ना.
तर आपल्याला या हॉस्पिटलमध्ये जायचं आहे, कारण की प्रत्येकाच्या डोळ्यामधून पाणी यायला लागलंय. त्यामुळं आपण आता डोळे चेक करण्यासाठी जाऊया. आपण <laughs> काढून नाही घ्यायचे, चेक करायचे.
डोळे काढून घ्यायचे आता. चष्मा घातला का तू?
तर चला मग आपण जाऊया आतमध्ये.
बूट घातला
काय रे,
काय रे?
कोणाचं दुखतंय? आम्ही सगळेच येतो. हा, तुम्ही कधी आलात? हा असं.
किती नंबर
तुमचं फक्त ग्लास बदलायचं का?
ग्लासच बदलायचे, फ्रेमला लागत माऊली पुढच्या
वैष्णवीचं, माऊलीचं.
ते वरचा स्पेस येतो त्यांच्या ह्याच्यावर वरचा स्पेस येतो, म्हणजे त्यांच्या कामाचं
वेळी.
कशी
नाही.
हं.
आपला नंबर त्याच्यावरती घेतला. काय
काय नाही, तुमच्याकडे आले तर भाऊ नंतर यावं लागेल तुमच्याकडे.
नाही, किती म्हणलं?
कोणता बनवायचं तुम्हाला?
ते माझं काय आहे, जवळचा नंबर आणि लांबचा दोन्ही एकत्र केलते ना मी, मग ते काय होतं, जवळ म्हणलं का ते एक टिकली देतात फक्त खाली, ते चांगलं वाटत नाही.
हा हा हा.
मला फोन आलता, तुम्ही वरती गेलो मला सांगायचं किती वेळ झाला वरती गेले?
तर आपल्याला कपड्याची खरेदी करायची आहे. चला मग आपण आता थोडीफार खरेदी करायची आहे, तर दुकानात जाऊया. सांगळे कलेक्शन या दुकानामध्ये आपल्याला कपडे घेण्यासाठी जायचे आहे. चला मग. तुला काय घ्यायचं बाबू? हं? चला मग कपडे घ्यायचे. चला.
मला वाटलं तू अंकल आहे.
खाली आहे का कोणी?
अंकल आहे.
काय साडी बघायची?
नाही, खाली लेडीज आहे त्याचं.
काय
इथं तर कोणीच दिसा नाही. तर आपल्याला साड्या घ्यायच्या आहेत, तर चला मग पाहूया आपण आता.
एकदम सिम्पल डेली वेअर पण बाहेर आउटडोअर गेलं.
मी त्या ताईला विचारलं, म्हणलं त्या कुठे आहेत, येत नाहीत का काय?
आम्ही इथंच आहेत, आम्ही कुठं जात नाही.
हं.
म्हणजे तुम्ही बाहेर असतात ना, आज कमी बघितलं त्याच्यामुळं.
हो.
तर आपल्याला नाही का डेली यूजच्या चांगल्या क्वालिटीच्या दाखवा.
नाही, डेली यूज त्या दाखवा, पण बाहेर असे घालण्यासाठी पण चांगले असे.
ते असं सुपर नेट वगैरे चालेल का?
ही कॉटन आहे का?
नको. चालेल.
सुपर नेट
नाही ना,
या पण साड्या रिच वाटतात.
आहे बाई, याला चमकी नाही काही नाही.
वजन नाही दिसत ह्या साडीला बरं का.
हलकी फुलकी लाईट वेट मटेरियल एकदम.
हां,
ही भारी दिसेल तुला.
कलर याच्यामध्ये कलर आहे
कलर पण छान आहे. आहेत ना.
जरा वेगळं ही करावं ना.
मग तू सांगा, त्यासाठीच मॅडमला आणलंय ना. <laughs> तिची त्या साडीची पसंती तिचीच होती ना, तर ती म्हणायची
हा ब्लाऊज पीस. हा,
किती जणांनी तारीफ केली तुझी.
मम्मी तुला नुसत्या चमचम्या लागत होता. माय पसंती
ह्या अशा वेगळ्या वेगळ्या डिझाईन आहेत त्यामध्ये. बघा असे कलर पण
ते आजकाल कॉटन मध्ये ब्लू फॅशन निघलेलं आहे ना.
ग्रीन कलर.
ह्या अशी भारी वाटतं पण ती तुला पटत नाही ती गोष्ट वेगळी आहे.
हो ना, तूच बघ आता कलर बघ त्याच्यामधून कोणता
बघ ही छान आहे.
कलर.
नका बोलू.
पण सॉफ्ट मध्ये पॅटर्न.
एवढे चारच कलर आहेत का? पाच?
नाही, भरपूर आहेत त्यामध्ये आणखी.
पण याच्यात ही कलर जास्त हायलाईट आहे.
तो पण चांगला आहे.
हो.
मला विचारलं तर सांगा ना.
हा बघा, हा कलर पण छान. ब्ल्यू कलरच्या साड्या अंगावर घातल्यावर छान छान.
छान वाटतं.
मॅडम, ही खोलता का?
हो,
असं होतं मॅडम आमचं, साडी फाटते पण ब्लाऊज शिवणं होत नाही.
असा ब्लाऊज
<laughs>
<laughs> गोल्डन घालायचं कशावर हवी.
त्याच्यावर गोल्डन ब्लाऊज नको घालायला. मला वाटतंय
हिच्यावर तर 100% गोल्डन होणार आहे, त्यामुळे काही प्रॉब्लेमच नाहीये.
<laughs> तर याला काट आले.
आई
काठ नको होते.
काठ पण असे सोबर आहेत ना, असे लय बटबट पण नाहीये, कडक पण नाहीये.
काठ किती पाहिजे मॅडम? बरं काय एवढंच काठ पाहिजे.
आणि हे हे ओढल्यासारखं होईल का असं कशात गुतल्यावर?
एकदम साध्या सिंपल साड्यांचे. नाही,
आई ह्या दोघांमधूनच घे.
बरं, ती माऊलीची ऐक ना चॉईस तर.
साऊथ इंडियन पॅटर्न आहे ना, म्हणून तिला आवडतो.
हा,
घे, तू घ्यायचं तू घे. आहे साऊथ इंडियन नाही ते पण फुगणार आहे.
साऊथ इंडियन बँगलोर मध्ये राहते मग जरा
नाही फुगणार ती साडी, वॉशेबल आहे, तिला काही प्रॉब्लेम नाही.
आणि हे धुता येणार नाही ना.
मध्ये नवीन पॅटर्न आहे.
सॉफ्ट आहे.
हा, तुम्ही डेली यूज पण करू शकता, बाहेर जायला पण वापरू शकता. अशी झटपट घालता येण्यासारखी साडी.
अहो, आपण एक साडी घेतली ती अशीच, बाकी कपडे घेतले,
त्यांना दाखवली मी मगच. <laughs>
ते लई डिमांड आलं त्या साडीला.
ते इतक्या बायकांनी मला मागितली ती साडी.
हा,
आता म्हणलं माझं कधी जाणं व्हायचं आणि तुम्हाला कधी घेऊन यायचे. तर आपण आता ही साडी फायनल केलेली आहे आणि दुसरी ही केलेली फायनल.
आपल्याला चायना कॉलरमध्ये शिवायचं आहे.
तर आता साहेबांना कपडे घ्यायचे आहेत, तर पाहू राहिले आहेत कोणते कपडे घ्यायचे ते.
हा हा हा, त्यामुळे मध्ये ते दोन्ही दाखवा.
नाही मध्ये हा.
हो.
तुम्हाला कलर कसा घ्यायचा, बिना डिझाईन मधून का प्लेन मधून?
नाही, आता ह्यावेळी डिझाईन मधून घ्यायचं, थोडं वेगळं करून घ्यायचं.
डिझाईन मधून घ्यायचं का? हां, पण ते ब्ल्यू मधूनच येतंय ना?
बाबा, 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 मला शर्ट घ्यायचंय.
ब्लू टोन लय वापरते ते.
बरं, आपण दोघाला हिशोब नको का काळजी करू, थांब.
सारखंच आहे.
सारखे.
हं.
नको.
कोणता ग? हे होय,
याच्या दोन्हीपैकी बघ ना, हे किंवा हे.
ते बी चांगलं वाटतंय. ह्यो ह्यो.
हा.
तो एक आहे, हा एक आहे.
बर.
तुम्हाला एक घ्यायचंय का दोन?
एकच भरपूर झाला बाई.
एकच.
थोडंफार
आणि हे म्हणजे ब्ल्यू मधून लय तशीच झालीत कलर असे. हा, अशा कलरचा होता ना.
एकदम सोबरमध्ये.
होय.
ह्याच्यापेक्षा हे उठाव दिसेल बरं का.
हा, 100%.
ते टोन सोबत नाही जात बाबा तुमच्या चांगलं.
ऐक ना तो. मग ह्या पाहा बरं.
हो, ठीक आहे मग.
काय ना आपल्याकडे काय अजून येतं किंवा मग हे तीन लाईनी
तर आपण आता हे दोन्ही फायनल. ही पॅन्ट घेतली का?
पॅन्ट ना.
हां.
ही नाही, ही नाही, ही नाही, ही नाही, ही नाही, पॅन्ट ही.
घेतलं का
हे पॅन्ट.
हो सर, ठीक आहे.
बाबा? पॅक घेतलं का?
फायनल केलेली आहे. तुला याच्यातल्या कोणत्या साड्या आवडतात आता?
मधलीच चांगली.
कोणती? ही आणि ही नऊवारी,
ओके.
ही गोल्डनवाली आणि ही पिंकवाली.
हम्म.
नाही,
ते लेंगा उगच.
लेहंगा नाही आवडला का?
व्हिडिओ मध्ये यो यो इथलचा दिसतोय.
हां. कुठं? जर तुम्हाला साड्या पाहिजे असतील तर मला कमेंटद्वारे सांगा, तुम्हाला भेटून जातील. पाथर्डी येथे दुकान आहे, सांगळे कलेक्शन येथे. घ्यायच्या का?
कुर्ती हा दोन द्या ना.
बसली का बरोबर?
हो.
तर आपण आता फायनली शॉपिंग करून आता चाललेलो आहोत आणि मस्त अशा आपल्याला साड्याही भेटलेल्या आहेत आणि साहेबांना कपडे पण भेटलेले आहेत चांगले, म्हणजे कपडा चांगला भेटला म्हणून घेतलेला आहे. तर आम्ही दुसऱ्याच कामासाठी आलेलो होतो, परंतु आम्हाला कपडे चांगले वाटले म्हणून आम्ही कपडे घेतले इथून. तर आपल्याला पावभाजी बनवायची आहे, त्यासाठी माऊली आणि साहेब पाव घेण्यासाठी स्टॉलवर गेलेले आहेत. तर आपल्याला मसाले घ्यायचे आहेत, तर इथं स्टॉल आहे. तर आपण आता मसाले घेण्यासाठी मिरच्या पाहूया भेटतात की नाही. तर मसाला बनवण्यासाठी आपण आता सारे खडे मसाले घेऊया.
विलायची स्वस्त भेटते इथं.
घेतलेले बेडगे आणि 3 पाव घेतलेले मी. तर सारे मसाले आपण आता घेतलेले आहेत.
चांगले नाही बाबा, ते तुझं मागं पोट दुखलं होतं.
बघ तुला केळं घेतलेत आता, केळं डझनावर आहेत ना का?
डझन डझन 50 रुपये डझन, किलो नाही बाबा,
हां असं ना. हां
ते बँगलोरला किलो.
तर आपण इथे केळं घेतले इथं ओमसाठी. आता हे तर आता आम्ही वापस चाललेलो आहोत पाथर्डीमधून. जर आपले काय काम होते ते करून घेतले. आता आम्ही गावाला निघालेलो आहोत मानूरला.
दूध घ्यायचं होतं ना?
हा आहे तिथं घेतो, पॉकेटचं दूध घ्यायचं, हे नाही घ्यायचं.
तर आता आम्ही घरी निघालेलो आहोत. संध्याकाळचे 7 वाजलेले आहेत, अंधार बी पडलेला आहे. तर आपण आता फायनली घरी पोहोचलेलो आहोत. संध्याकाळचे 7:30 वाजलेले आहेत.